भावाचा सहकारी मित्र, चांदा चौकडीच्या करामतीचा वेबसिरीज मधला एक कलाकार छोट्या.
सुटला. दहा सुटला या मैदानातला आणि दहा मध्ये चौघात लढत चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? अलीकडे सुंदर अशी गाडी पळते, चिक्की आणि महिब्याची गाडी, सोन्याडावर कनेर खेडकर. अतिशय सुंदर.
मागा अकरा लावून घ्या लगेच, झेंडेवाले अकरा लावून घ्या, वेळ लावत बसायचं नाही, पटपट गाड्या सोडा. गड क्रमांक दहाचा निकाल, गड क्रमांक दहाचा निकाल, तास क्रमांक चार वर नवली गाडी गणाभाऊ प्रेमी दिगंजी या गाडीचा एक नंबरला विजय बैल बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला प्रांज पप्पूशेठ सूर्यवंशी वांगी, पिंटूशेठ जाधव वांगी आणि स्वर्गीय भरतदादा भोईर पडघा पनवेल यांचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि त्यांच्या जोडला कोंबडवाडी आणि कळंबीकरांचा महिब्या पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली, सोन्याड्यावरनं गाडी सीमेला पात्र महिब्या आणि.